डॉक्टर ज्ञानराजा चिघळीकर यांच्या दोन पुस्तकांचे प्रकाशन. प्राध्यापक डॉक्टर बी एस वाघमारे आणि प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे यांच्या हस्ते प्रकाशन सोहळा. राज्यपातळीवर होते ज्ञानराजाचे कौतुक.
भारतीय आरक्षणाचे जनक लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांच्या एकशे एकावन्नाव्या जयंतीनिमित्त पुण्याच्या मराठी मानसशास्त्र संस्था आणि मातंग समाज महाराष्ट्र यांच्या वतीनं कोल्हापूर येथील हॉटेल वृषाली इथं आयोजित अनुसूचित जाती जमाती आरक्षण उपवर्गीकरण गोलमेज परिषद विशेष ठरली. या परिषदेत गडहिंग्लज येथील ओंकार शिक्षण संस्था संचलित कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयातील अर्थशास्त्र विभागाचे प्राध्यापक डॉक्टर ज्ञानराजा चिघळीकर यांनी संपादित केलेल्या आरक्षण वास्तव आणि विपर्यास या ग्रंथाचं आणि त्यांनी लिहिलेल्या आंबेडकरवादी अण्णाभाऊ साठे या पुस्तिकेचं प्रकाशन करण्यात आलं. हे प्रकाशन औरंगाबादचे ज्येष्ठ विचारवंत आणि परिषदेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर बी एस वाघमारे आणि फुले आंबेडकरवादी विचारवंत आणि सेक्युलर मुव्हमेंटचे प्रमुख प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे यांच्या हस्ते संपन्न झालं. या कार्यक्रमाला सामाजिक कार्यकर्त्या स्वाती कदम, कोल्हापूर महानगरपालिकेच्या माजी महापौर वंदनाताई बुचडे आणि कादंबरी कवाळे, माजी राज्यमंत्री रमेश बागवे, दलित महासंघाच्या महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा प्राध्यापिका पुष्पलता सकटे, संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे, तसंच गडहिंग्लज येथील संग्राम सावंत, प्रकाश कांबळे यांच्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या पुस्तक प्रकाशनानंतर ओंकार शिक्षण संस्थेचे अध्यक्ष राजनदादा पेडणेकर आणि प्रभारी प्राचार्य डॉक्टर अनिल पाटील यांनी डॉक्टर चिघळीकर यांचं अभिनंदन करून त्यांचं लेखन कार्य सामाजिक दिशा देणार असल्याचे गौरवोद्गार काढले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.